सख्खा भाऊ सुद्धा राखी बांधताना ताटात ₹100 टाकताना बायकोकडे 3 वेळा बघतो आणि बायकोने मान हलवली तर 100ची नोट का ताटात पडते, नाही तर पुन्हा खिशात जाते. साडीचा जमाना संपलेला आहे, खरं आहे का नाही? आणि आमचा देवाभाऊ राखी पौर्णिमेला ₹1500 नाही देत आहे, प्रत्येक महिन्याला ₹1500 देतो. प्रत्येक महिन्याला तुमचा भाऊ तुम्हाला ₹1500 देतोय. बाजूला बसलेला कधी घरातला असला, नवरा असला, कोणी असला, ₹100 बाजाराला गेला, ₹100 दिले ना तर 3 वेळा 4 वेळा हिशोब मागतो, किती शिल्लक राहिले ग? 100 रुपयाचा हिशोब मागतो. आणि आता तोच गडी आता तुम्हाला विचारतो का नाही, तुझ्या अकाउंटला काय आहे का ते शिल्लक? अरे हा मान, हा सन्मान आमच्या देवाभावानं माझ्या बहिणीला दिलाय. कधी सन्मान नव्हता आमच्या बहिणीला. त्या बहिणीला माझी विनंती आहे, त्या देवाभाऊला मत द्यायला लागेल. देवाभाऊला विसरून चालणार नाही. देवाभाऊला भाऊबीज द्यायला, देवाभाऊ आपल्याला भाऊबीज देतो.